तर नमस्कार मित्रांनो, aboliच्या आजच्या प्रोमो भागामध्ये आपल्याला असे पाहायला मिळणार आहे की aboli त्या सिरीयल किलरला पकडण्यासाठी त्याच्या मागे मागे जाते आणि ती एका ठिकाणी जाऊन थांबते. तर एवढ्या वेळामध्ये होतं असं की तो सिरीयल किलर aboliवरती वार करतो आणि तो वाघाच्या वेशामध्ये सिरीयल किलर aboliला एक वार करतो आणि वार पडल्याच्या नंतर aboli एकदम खाली पडते आणि ती एकदम पाठीमागं वळून बघते तर तिला वाघाच्या वेशामध्ये सिरीयल किलर दिसत असतो. तर मित्रांनो, आता aboliला सिरीयल किलर देखील दिसला आहे आणि तो वाघाच्या वेशात देखील तो भेटलेला आहे. मात्र aboliला हा तपास लावायला आता किती वेळ लागेल की तो वाघाच्या वेशातला सिरीयल किलर नक्की कोण आहे. तर मित्रांनो, aboliचा देखील खून होईल की aboli त्या ठिकाणावरून निसटून जाईल हे पाहणं आता आवश्यकतेचं ठरणार आहे. तरी पुढील भाग पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण लवकरच पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.